राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्याबाबत अश्लील पोस्ट करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. सनी पारखे आणि जगन्नाथ हाटे अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. सनी पारखेला गंगापूर तर हाटे याला चुनाभट्टी मुंबई येथून अटक करण्यात आली. ठाणे पोलिसांच्या सायबर क्राईम विभागाने ही कारवाई केली. गेल्या काही दिवसांपासून rupali chakankar यांच्या वतीने इंस्टाग्राम आणि फेसबुक अशा सोशल मीडियावर पोस्ट केल्या जात असल्याचे निदर्शनास आले होते. या प्रकरणी सायबर पोलिसांकडे 32 जणांची लिस्ट सायबर क्राईम विभागाकडे देण्यात आली होती. अटक करण्यात आलेल्या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा rupali chakankar यांच्याबाबत समाज माध्यमात अश्लील मजकूर पोस्ट करणाऱ्यांवर पुणे सायबर पोलिसांनी अटक केली. फेसबुक कंपनीकडून संबंधित अकाउंटची माहिती घेण्यात आली. फेसबुक कंपनीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी वसंत खुळे याला परभणी जिल्ह्यात राहटी तालुक्यातून अटक केली. त्याचा फोन जप्त केला आणि त्याचा जबाब नोंदवून घेत त्याच्यावर नोटीसही देण्यात आली. याशिवाय फेसबुक युजर प्रदीप कणसे नावाने रुपाली चाकणकरांच्या पोस्टवर काही अश्लील कमेंट्सही करण्यात आल्या होत्या. पोलिसांनी हे अकाउंट वापरणाऱ्याचा मोबाईल नंबर मिळवून त्याच्यावरही कारवाई करत त्यालाही नोटीस बजावली होती. दरम्यान रुपाली चाकणकरांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यासाठी राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्या गटात जोरदार चर्चा सुरू आहे. rupali chakankar या विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होत्या. त्यांनी खडकवासला मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांना विधान परिषदेची आमदारकी मिळणार असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे.